नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. याप्रमाणे तो कितीतरी वेळ विचार करीत बसला होता. नेहमीचं त्याचं असंच विचारमंथन चालायचं. विचार तंद्रीतच तो आता त्या दगडावरून उठून उभा राहिला. त्यानं सभोवताल दृष्टी फिरवली. सूर्यास्ताचा समय समीप आला होता. पक्षीगण पश्चिमेकडे झेपवायला लागले होते. काही हौशी मंडळी नेहमीप्रमाणे डोंगर चढू लागली होती. पांडुरंगाला आता तिथे थांबणं अशक्य नव्हतं. डोंगरावरच्या मारुतीचं दर्शन घेतलं. डोंगर उतरायला लागला. खाली उतरल्यावर त्याचे पाय घराच्या दिशेने न वळता हायस्कूलच्या दिशेने वळले. मधल्या रस्त्यात मेहेंदळे हायस्कूलपाशी आला. तिथून तो भुवनेश्वरच्या रस्त्याला लागला. भुवनेश्वर मंदिरात येऊन पोहोचला. संध्याकाळ दाटली होती. तिथला सारा परिसर धीरगंभीर वाटत होता. मंदिराच्या गाभाऱ्यात तसंच गांभीर्य कोंदून राहिलं होतं. नेहमीप्रमाणे पांडुरंगानं शिवाचं दर्शन घेतलं. खापर पणजोबा पांडुरंगपंत यांचं प्राणोत्क्रमण तिथेच झालं होतं. त्या कोपऱ्याकडे पाहून नमस्कार केला आणि मग मंदिराच्या पलीकडच्या बाजूला असलेल्या पांडुरंगपंतांच्या समाधीपाशी जाऊन बसला. समाधीवर डोकं ठेवून कितीतरी वेळ त्या अवस्थेत बसून होता. मला पुढे फार मोठं कार्य करायचं आहे हे मला माहिती आहे, तो मनाशी बोलायला लागला. तुम्हीच माझ्या हातून ते कार्य घडवून आणणार आहात. समाजातल्या वाईट रूढी मी नष्ट करीनच, पण मागासलेल्या दुःखात खाईत पडलेल्या माझ्या बांधवांना मी प्रेमाचा हात देईन, की जीवनाचा मार्ग दाखवीन, त्यांना मानानं जगायला शिकवीन, सुसंस्कृत बनवीन. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या या कार्याला इथूनच शक्ती आणि स्फूर्ती मिळणार आहे. हे कार्य ईश्वर प्रेरित आहे, ईश्वरासाठी आहे आणि म्हणूनच यापुढे मी माझ्यासाठी काहीही करणार नाही. जे काही करीन ते फक्त समाजासाठीच करेन. माझ्या या योजनेला आपला आशीर्वाद असावा. त्यानं समाधीवरच्या पादुकांवर पुन्हा डोकं टेकवलं. काही वेळ ध्यानस्थ बसून होता. किती वेळ गेला कळलं नाही. समाधीपासून एक तेजाचा स्रोत बाहेर पडून आपल्यात सामावला जात आहे याची स्पष्ट जाणीव त्याला होत होती. काही वेळानं नेत्र उघडले. नेत्र तेजपुंज झाले होते. तेजोमय नेत्र बघायला त्यावेळी कुणी नव्हतं. पांडुरंगाचं मन शांत झालं होतं. विचारांची आंदोलनं मंदावली होती. हवं ते त्याला मिळालं होतं. तो एकसारखा मनाशी म्हणत होता, कार्य करण्यासाठी इथूनच मला ऊर्जेचा स्रोत मिळणार आहे. कुठेही असलो तरी ही दिव्य ऊर्जा मिळवण्यासाठी मला इथे वेळोवेळी मी इथे येईन. सामाजिक पुनरुत्थान घडवून आणण्यासाठी या ऊर्जेचा विनियोग करीन. मी कुणाही पुढे हात पसरणार नाही, कुणाला दुखावणार नाही. माझ्या जीवात जीव असेपर्यंत लोककल्याणाचं कार्य करीन. माझ्या कार्यात मला यश द्या, यश द्या.
एकाएकी मंजूळ वाद्यांचा ध्वनी झाल्याचा त्याला भास झाला. परंतु तो पवित्र नाद बाहेरचा नसून अंतर्यामीचा होता. त्या नादात तो तिथून बाहेर पडला, अलौकिक तेजाचं गाठोडं गाठीशी बांधून. रात्री अंथरुणावर अंग टाकलं. पांडुरंगाच्या मनातले सत्यकामाविषयीचे विचार मुळीच दूर झाले नव्हते. गेले काही दिवस आचार्यांनी उपनिषदातल्या सत्यकामावर विवेचन केलं होतं. विवेचन करताना ते म्हणाले होते, सत्य आणि असत्य यांच्यामधली स्पर्धा ही आजकालची नसून जगाच्या आरंभापासूनची आहे. देव आणि असुर यांच्यामध्ये देखील हीच स्पर्धा होती. आज ती मानवात विद्यमान आहे. या स्पर्धेत काही वेळा सत्यावर मात झाल्याचं दृष्टोत्पत्तीस येतं. कित्येक वेळा सत्याच्या आधाराने असत्य चालतं आणि त्यामुळे सत्य भ्रष्ट होतं. आणि म्हणूनच सत्य हे निर्लेप असलं पाहिजे, तेव्हाच त्याची फळं चांगली मिळतात. छांदोग्य उपनिषदामधील सत्यकाम जाबालाची कथाही अशीच आहे. सत्यकाम जाबाल ब्रह्मचर्याची दीक्षा घेण्याकरता गुरुकडे गेला. गुरुनं कुल विचारलं. त्यावर सत्यकाम म्हणला, माझं गोत्र कोणतं हे मला माहिती नाही. मला फक्त माझ्या आईचं नाव माहिती आहे, पित्याचं नाव ठाऊक नाही. माझ्या आईलासुद्धा माझ्या पित्याचं नाव ठाऊक नाही. सत्यकामाचं हे सत्यकथन ऐकून गुरु प्रसन्न झाले. दीक्षा देण्यासाठी तू योग्य आहेस, कारण तू सत्यापासून ढळला नाहीस. निर्भेळ आणि शुद्ध सत्य बोलल्यामुळे एका सामान्य स्त्रीच्या मुलालाही ब्राह्मणाची पदवी कशी प्राप्त झाली ते या कथेतून सांगितलंय. सत्य हे ब्रह्माचं प्रतिबिंब असल्यामुळे सत्यवर्तनानं मनुष्याला मृत्यूचं भय उरत नाही. सत्याचा अखेर विजय होतो, हे सतत ध्यानात ठेवा. सत्यमेव जयते नानृतम सत्येन पंथा विततो देवयानः येनाक्रमतं तृषयो ह्याप्तकामा यत्र तत् सत्यस्य परमं निधानम. मुंडकोपनिषदात हा असाच निर्देश आहे. त्यामुळे नेहमी सत्य भाषण करावं. सत्य भाषणाने अंतःकरण शुद्ध होतं. अंतःकरण शुद्ध असेल तर एकट्याच्या अंगी दहा लोकांचं बळ येतं. मनात असत्याची कीड ठेवली की भर दिवसा हिंडतानाही मृत्यू भय प्राप्त होतं. म्हणून सत्य हे निर्लेप असावं. सत्याच्या आधारानं असत्य चालवू नये, अन्यथा सत्याचं मोल यत्किंचितही उरत नाही. सत्यकामावर आचार्यांनी विवेचन केलं होतं. पांडुरंगाला मनोमन पटलं. सत्याच्या आधारानं असत्य कसं चालतं हे त्याला नीट समजलं नव्हतं. त्यावरच त्याचे विचार चालले होते. त्या विचारात त्याला गाढ निद्रा लागली. पहाटे साडेचार वाजता तो उठला तेव्हाही त्याच्या मनातून विचार दूर झाले नव्हते. विचारमंथनातच त्यानं आपले नित्यकर्म उरकायला प्रारंभ केला. पाठशाळेतला कुणीतरी विद्यार्थी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, पांडुरंगा, रवा संपलाय, नदीवरून येताना तू घेऊन येशील का? हो, आणतो की. दहाची एक नोट बरोबर घेऊन तो इतर सहा अध्यायांबरोबर नदीच्या दिशेने निघाला. अजून फटफटलं नव्हतं.
सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. तू पायाखालचा रस्ता तेवढा दिसत होता. अल्पावधीतच मुलं नदीवर येऊन पोचली. घाटावर आपापले कपडे पंचे ठेवले. पाण्यात उड्या ठोकल्या. प्रहरी नदीचं पाणी संथपणानं वाहत होतं. परिसर प्रसन्न होता. मुलांनी जेव्हा पाण्यात उड्या ठोकल्या तेव्हा पाण्याचा खळखळाट झाला. नाद आसमंतात घुमला. पाण्यावर असंख्य तरंग उमटले आणि नदीत यथेच्छ डुंबून झाल्यावर प्रत्येकानं पूर्वेकडे तोंड करून गायत्री मंत्राचा जप केला. एव्हाना पूर्व दिशा किंचित उजळून निघत होती. पूर्वेकडे फटफटायला लागलं होतं. पूर्व दिशेला दूरवर गेलेलं नदीचं पात्र करड्या रंगाचं दिसत होतं. आजूबाजूच्या वृक्षांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. अरुणोदय झाल्यावर मुलांनी सूर्याला अर्घ्य दिलं. काठावर आली. आपापले कपडे धुवून धूतवस्त्र नेसून निघाले. बाजारपेठ ओलांडून मुलं जेव्हा मधल्या आळीला लागली तेव्हा पांडुरंग म्हणाला, तुम्ही पुढे व्हा, मी रवा घेऊन येतो. डावीकडे वळल्यावर मुलं सरळ पाठशाळेकडे निघून गेली. पांडुरंग उजव्या बाजूला असलेल्या लालजी शेठच्या दुकानाच्या दिशेनं निघाला. लालजी शेठ तेव्हा दुकानापुढच्या फळकुटावर दात घासत उकिडवे बसले होते. शेजारी कंदील ठेवला होता. कंदिलाच्या मंद उजेडात बॅ बॅ आवाज करीत त्यांचं संथपणे दंतमंथन चाललं होतं. पांडुरंग त्यांच्यासमोर उभा राहिला. त्यांचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. काही वेळा त्यांनी दोन तीन भक्कम चुळा फेकल्या. उजव्या बाजूच्या गटारात टाकल्या. मान वर करून घशापर्यंत पाणी नेलं. परत वर करून गुळणी करून थुंकून टाकलं. गुळण्यांचा आवाज घुमला. अशा तऱ्हेनं मुखमार्जन झाल्यावर धोत्राच्या सोग्यानं आपलं तोंड टिपलं. ओठाच्या बाहेर राखुंडीचे जे ओघळ आले होते तेही सोग्यावर उतरले होते. आधीच पिवळट झालेल्या धोत्रावर राखुंडीचे काळपट डाग उमटले. काळं काय आणि पांढरं काय, लालजी शेठांना कसलाच फरक पडणार नव्हता. काळं पांढरं झालं तरी गल्ल्यात पैसा जमा होणारच होता. मग इतर गोष्टींची काही कर्तव्यच नव्हतं. धोत्राचा सोगा व्यवस्थित खोचला. काळे डाग आतल्या बाजूला लपले. एका हातात लोटा, दुसऱ्या हातात कंदील घेऊन जागचे उठले. उठताना सहजगत्या जय जिनेंद्र असे शब्द तोंडातून बाहेर पडले आणि समोर असलेल्या पांडुरंगाकडे लक्ष गेलं. अरे तू केव्हा आलास? थोडा वेळ झाला. मला हाक नाही का मारायची? बरं बोल, काय हवे? मी थोडा लवकर आलो लालजी सेठ, पण मला रवा आणि साखर मिळेल का? का नाही मिळणार? तुमच्या सेवेसाठीच दुकान मांडून बसलोय. केव्हाही यायचं, लागेल तेवढं सामान घेऊन जायचं. एरवीचं ठीक आहे हो, पण आज भल्या पहाटे आलोय म्हणून विचारलं. अरे मध्यरात्रीसुद्धा उठीव की, तू घरचाच आहेस माझ्या. तुझ्या आजोबांची माझी लई दोस्ती होती. त्यांना पण मी सांगितलं होतं जेव्हा लागेल तेव्हा सामान घेऊन जावं. इतकं बोलून डोळ्यांवरचा चष्मा थोडा पुढे सरकवला आणि चष्म्याच्या काड्या ठिकठिकाणी दोरे बांधून घट्ट बसवल्या. तो चष्मा लोकांना कसाही दिसत असला तरी लालजी शेठांना मात्र स्वतःला त्यातून व्यवस्थित दिसायचं.
बोल बाबा, किती देऊ रवा? पांडुरंगानं माप सांगितलं. लालजी शेठांनी गल्ल्याच्या वरच्या बाजूला कंदील ठेवला. पांडुरंगाला हवा तेवढा रवा साखर दिली आणि पांडुरंगानं दहा रुपये दिले. आठ आणे घेऊन लालजी शेठानं उरलेले साडेनऊ रुपये हातावर ठेवले. कंदिलाच्या उजेडात ते पैसे थोडे पाहिल्यासारखे केले आणि सदऱ्याच्या खिशात टाकले. रवा घेऊन पांडुरंग तिथून निघाला. काही क्षणात घरी येऊन पोचला. पांडुरंग पाठशाळा सुरू व्हायला अद्याप थोडा अवधी होता. तेवढ्यात तो पटकन रवा एका सहाध्यायीजवळ गेला. उरलेले पैसे ठेवण्यासाठी घरात गेला. पैसे ठेवीत असताना त्याचं लक्ष त्यातल्या एका रुपयेकडे गेलं. तो रुपया खोटा होता. सुट्ट्या पैशांमध्ये एक खोटा रुपया घुसडून दिला होता. लगेच परत करायला हवा. नित्यकर्म उरकून पांडुरंग लालजी शेठांकडे निघाला. तो बाहेर पडला. पुरुषोत्तमनं विचारलं, अरे आत्ताच आलास ना तू, पुन्हा कुठे निघालास? अरे लालजी शेठच्या दुकानात जाऊन येतो. सुटे पैसे देताना एक रुपया त्यांनी खोटा दिलाय. वेळच्या वेळी परत केलेला बरा. लगबगीनं पांडुरंग फाटकातून बाहेर पडला. दुकानापाशी येऊन पोचला. लालजी शेठ गल्ल्यावर बसले. शेठजी, तुम्ही मला हा एक खोटा रुपया दिला. चष्म्यातून निरखून त्यांनी पाहिला. पुन्हा हातात देऊन म्हणाला, छ्या छ्या, मी खोटा पैसा कसा देईन? समजा खऱ्याचा व्यवहार चालतो. दुसरा कुणी दिला असला. खऱ्याची दुनिया राहिली नाही बघ. पांडुरंग पुन्हा म्हणाला, अहो आत्ताच नेले ना मी तुमच्याकडून पैसे. बरोबर, मी समदे पैसे खरेच दिले. खोटा पैसा कशाला देईन बाबा? पांडुरंगाला त्यांची लबाडी लक्षात आली होती. अंधुक उजेडाचा फायदा घेऊन खोटा रुपया पांडुरंगाच्या गळ्यात बांधला होता. कळूनसुद्धा पांडुरंगाला काहीही बोलता येत नव्हतं. पुढे काही न बोलता निघून गेला. घरी येऊन पोचला. त्याला पाहून पुरुषोत्तम पुढे आला. खोटा रुपया दिलास ना परत? नकारार्थी मान हलवून पांडुरंग म्हणाला, तो खोटा रुपया लालजी शेटनी परत घेतला नाही. का? त्यांनी मला उलट विचारलं, मी खोटा रुपया देईनच कसा म्हणून. काय बोलणार? एव्हाना विद्यार्थी त्याच्या भोवती जमा झाले. घडलेली हकीकत सांगून पांडुरंग म्हणाला, जाऊ दे, आपल्या नशिबात तो एक रुपया नव्हता. तेवढ्यात जनार्दन जोशी हा त्याच्या सहाध्यायी पुढे येऊन म्हणाला, जाऊ दे कसं, तो खोटा रुपया आण माझ्याकडे, मी बरोबर चालवतो त्याला. पांडुरंग म्हणाला, अरे राहू देत बाळू, माझी बला तुझ्याकडे कशाला? अरे आण तर खरं. जोशीचा विशेष आग्रह पडला. अनिच्छेनं खोटा रुपया त्याला देत म्हणाला, तू कसा चालवणार? तो बरोबर चालेल बघ. खोटा रुपया खरा होऊन कसा चालेल? प्रामाणिक शंका पांडुरंगानं उपस्थित केली होती. जोशी म्हणाला, त्याला कसा चालवायचा ते मी पाहून घेईन. दोन दिवस तसेच गेले. तिसऱ्या दिवशी जोशी उत्साहानं पांडुरंगाला म्हणाला, चालला बरं का तुझा खोटा रुपया? चालला कसा? काही रुपये खरे घेतले, त्यात खोटा रुपया घातला आणि चालला बरोबर. ते ऐकून पांडुरंगाला आनंद झाला. खोटा रुपया चालला म्हणून नव्हे, तर गेले कित्येक दिवस मनात घोळत असलेला प्रश्नांचा उलगडा झाला म्हणून. खऱ्याबरोबर खोटं कसं चालतं, सत्याबरोबर असत्य कसं धावतं, हे त्याला त्या प्रसंगातून समजलं.
खोलवर जाऊन विचार करायची वृत्ती असल्याने त्याला त्या त्या प्रश्नांची अशा तऱ्हेने उत्तरं मिळत. कोणतीही गोष्ट जाणून घेण्याची तीव्र इच्छा असणं आणि त्याचा पाठपुरावा करणं हा या स्वभाव वैशिष्ट्यांपैकी एक प्रतीक होतं. नुसतं ग्रंथांवर विसंबून न राहता खऱ्या खोट्या व्यवहारी जगातातून आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा त्याचा स्वभाव असल्याने अशा तऱ्हेने त्याच्या प्रश्नांची उकल होत असे. एवढंच नव्हे तर त्या त्या प्रसंगातून बोध घेऊन आपल्या भावी कार्याची रूपरेषा तो ठरवीत असे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.